गणपती बाप्पा मोरया.
जागा केलेली असते ती पूर्ण रिकामी होते ना, पूर्ण घर सुनं सुनं.
घाली गोटांगण मनी डोळ्याने बाई मनंत पूजन भावे ओ आई नमनी नमा.
गणपतीचा निवेद, लाडवाचे आणि 11 हुंदराचे लाडू तांदूळचे.
हां. हां.
मग ते.
हे देवा गणराया, चांगला आशीर्वाद दे. आमचं NRJ Queen channel सर्वात सुपरहिट होऊ दे. मोरया. मंगलमूर्ती पुढच्या वर्षी लवकर या.
7:45 झाले, 7:45.
तर आता मी माझ्या मावशीच्या घरी आले गणपती बाप्पांच्या पाया पडायला आणि ती पण घाटकोपरमध्येच राहते आणि 7 दिवसाचे गणपती तिचे आणि आमच्या पण गणपतीचं आज विसर्जन आहे आणि तिच्या पण गणपतीचं. तर मी दुपारी लवकर आली हिच्या घरी पाया पडण्यासाठी आणि इथून मी माझ्या आता घरी जाईल, कारण का आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. आणि आता आमची पण मजा चालू आहे इथे तिच्या भावंडांसोबत. हाय कर, कर, जाऊ दे, चल हाय कर, कर हाय कर, जाऊ दे. बघ, ही माझी मावशीची पोरगी, माझी बहीण आहे. मला बोलते मग नाही. मग बस ना, मला बोलते युट्यूबचा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. आता चालू केला तर आता म्हणते नाही नाही. आता हाय कर. काय नाही होत. हा मग सेम मावशीसारखी दिसते. हा
सेम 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 आहेत तुम्ही.
तर आता आम्ही आमच्या मावशीच्या घरी दर्शन पण करून घेतलंय आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी, कारण का आता आमचा थोड्या वेळात बाप्पा निघेल. आणि इथे आता आमची भावंड त्यांना बाय करण्यासाठी थांबलेत. तर आता मी आली माझ्या माहेरी आणि आज आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. आमचे 7 दिवसाचे गणपती आहेत माझ्या माहेरचे आणि गणपती बाप्पा माझ्या आजोबांच्या घरी बसतो. तर आता मी चालली आहे गणपती बाप्पाच्या आरतीला, म्हणजे इथे बाजूलाच राहतात माझे आजोबा. तर तिथे गणपती बाप्पाच्या आरतीला आम्ही आता निघतो. आता आरतीची सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर मग माझा बाप्पा निघेल.
तर आज आमचे गणपती बाप्पा जाणार आहेत त्यांच्या घरी आणि हा माझा माहेरचा गणपती बाप्पा आहे आणि काल जे गेले ते माझ्या सासरचे गणपती बाप्पा आहेत.
आपण करतो 21 गणपतीचा नैवेद्य, लाडू वाचूचे आणि 11 हुंदराचे लाडू तांदूळचे.
हां. हां.
मग ते केलं आता मग हे कोण लाडू देतात इकडे पेटीत टाकून, ते कोण खात नाही.
हां, ते तर आहे.
मग म्हणून बनवलेले नाही आता ते.
माझे कॉल नाही उचलत आहे ग.
आता हे एवढं बनवलं.
हा, आता एवढं बनवलं
हां, हे नैवेद्य बनवलं बाप्पांसाठी.
बाप्पासाठी. करून खाता खाता आलीस काय ना ग?
आजी सगळं सांगते आपल्याला कल्चर, आता हीच सांगणारी आहे.
माझा कॉल नाही उचलत आहे, कॉलवर व्यस्त आहे.
<laughs> आता आपल्याला करायचं आहे कंटिन्यू. ते करणार आहेस ना पुढे?
हो, करूया ना, आहेत ना भाच्या जोडीला.
एक सोडून चौघी झाली,
चौघी जणी, चार चार.
चार चार, त्याच्यात मी, त्याच्यात
तुला यायचंय?
नाही नाही तर ती ही बोली,
ही.
हिला घे, हिला घे.
काकी बोलली ते सांग ना, आला काय?
काकी हो, आलं आलं आलं, सांग आलं.
मग दाखव ना.
ते हसेल बा, हसेल आता व्हिडिओ बघून हसेल बा.
बोल बोल, काय सांगतेस? तिने हा बाप्पांसाठी फराळ बनवलाय. गावाला शक्यतो काय असतं, आता गणपती आमचा 3-4 वर्ष झाली कोरोनापासून मुंबईला बसायला लागलाय, नाहीतर गावी गणपती बाप्पा आम्हाला विसर्जन करायला समुद्रात जावं लागतं, तेव्हा ती सगळं ते पदार्थ बनवते आणि ते समुद्रात आपल्याला सोडायला पण भेटतात. आणि मुंबईला कसं कृत्रिम तलाव असतं किंवा एक छोटासा तलाव असतं, त्या तलावात ते सोडायला देत नाहीत. त्याच्यामुळे ती म्हणते की आता इकडे काय आपण करून उपयोग नाही, गावालाच करणं गरजेचं होतं. तर इथे तिने थोडासाच तो पदार्थ बनवला आहे बाप्पाला, बाप्पासोबत बोलतात ना घेऊन जाण्यासाठी तसं.
अरे आल ए बा दुर्वांका
दुरू आहे, दुरू कुठे आहे?
कशाला बोलते ना
अय्या, हाय ना बघ. बाप्पा आरती कशाला?
तर आता आरतीला आम्ही सुरुवात करतोय.
हेंका हेंका आहे ना, हे ना.
बाई, दोघींचं सेम आहे काय?
काय मीच वेगळी.
अरे वा.
गणपती बाप्पा
मॅचिंग आहे.
मोरया मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता बळाची, जय देव जय देव
मंगल मूर्ती सुख जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावाची सागर मंथन केले,
शंकर. रामाजी अवचित हर हर सापडले, चंचन प्राशन केले, नीळकंठ नाम.
ते तू आशंतने मस्तक आले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरुधाम सचिदानंद मूर्ती, सायदा कवियाम आरती तुकारामा. घाली लोटांगण वनी डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओ आई नमने नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या समतमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा
सर्वांना सुखात ठेवे बाप्पा, सर्वांना.
हा, सर्वांना सुखात ठेवा बाप्पा.
आज्ञा, आज्ञा इकडे.
काल कशी वाटली?
लावलं
जा एक एक दे.
ए बापला
काल वाटले तिने.
ए पहिला आमच्या हातांगला दे.
इकडे दे, इकडे दे. हा, चांगले दे.
ते गणपती खाली ठेवला ना, वाजवतो गणपती
हातांगला दे. आरती घ्यायला जा. बाबूला माझ्या आरती दे.
जा एक एक दे, दे.
उचलला, शांत खाली घेऊन जायचा.
आरती घे.
इकडनं फक्त पाडा भोसलेपर्यंत, फक्त भोसले
इकडे जा तिकडे.
आरती घेतला दे शैलू, आरती घे.
बोलतो आपल्या
नीरव, नीरव, विकी घुसाई, विकी घुसाई.
ए, आरती घे.
आणि पाडव्यापर्यंत वाजवायचं, तिथून बंद करायचं.
दीपा दीदीला दे.
अरे आपला अरे पाडवेच,
आरती घे पार्वा मी.
हा, वाजवायचं बंद करायचं तिथून.
पाडवेचे इथपर्यंत. इकडे बंद करायचं तिकडनं डायरेक्ट.
नीरव.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया, मंगल मूर्ती मोरया.
काय करत नाही भाऊ, आता राहून दे, झाले सगळे. आता कुठला नारळ? हा हे बघ,
ए शैलू, मैदान लावूया.
विनंती आहे, पुढच्या वर्षी तर तुम्ही सगळ्यांनी इथे येऊन हे करायचं, समजलं?
काय?
हे घे.
मी पूजा सगळं मिळून राहा, सगळं म्हणू नको.
बोल आता.
मी पुढच्या वर्षी जर नसलंय तर तुम्ही सर्वांनी घेऊन इथे सगळं हे करा.
तुला कोण हेच बोलायला सांगितलं? पुढच्या वर्षी काय 10 वर्ष राहणार आहेस तू आमच्या सोबत. कोपऱ्यात बसवून देणार तुला आम्ही आणि करायचंय तुलाच.
हो, तुला दिवाळी घेऊन जा चांगलं का नाही ना पट करून दे. चांगली बुद्धी रे देवा.
सॉरी, 2 नंबर, 2 नंबर.
तुम्ही पडते.
जय गणपती बाप्पा मोरया.
ए देवा गणराया, चांगला आशीर्वाद दे. आमचा NRJ queen channel सर्वात सुपरहिट होऊ दे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चले यार,
मंगलमूर्ती.
मोरया.
7:45 झाले, 7:45.
पुढच्या वर्षी.
लवकर या.
हे माझ्याकडे ते पण
मला पण आते पैसे पाहिजेत.
बँक
त्याने 50 रुपये
ए सगळ्यांना देते आपल्याला.
हातात आता एवढेच घे.
पाय पडून दे, पाय पडून
आते पैसे वाटते माझ्या सगळ्यांना.
एक होता तरी पाय पडलेलं सगळे एकदा.
हे याला पाय पडायला.
गणपती आले तर.
गणपती बाप्पा मोरया.
खतरनाक आहे.
काय नाही, चल बरोबर आहे. मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्न
मोरया. ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
प्राशन केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भगवती ओ वाळू तुझ गंगा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्तन सुंदर मदनांगी पंचानन कोटीचे बीज.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
सूर्यमुखी गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया मोरया. मोरया.
छान आहे बाप्पा, छान आहे छोटासा.
फोटो काढ ना असा माझा माझ्या मोबाईल मध्ये काढा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
दीपक बाबा हंडे यांच्या वतीनं कांबळे परिवार आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कांबळे परिवार.
कांबळी.
गणपती बाप्पा.
अशी ठेव, फिरवून ठेवतो ना.
फिरवतो ना.
पकडणार तुम्ही द्या त्यांच्या.
मोरया.
काढावं लागेल आता, चल.
मोरया.
हार्दिक स्वागत. दादा दादा दादा, हो ऐका, आपला फेटा नाही बांधला, फेटा आपल्यापैकी फेटा नाही बांधला, या ना. फेटा बांधला, तुमचा फोटो आहे या ठिकाणी. अतिशय आणि सन्माननीय नगरसेविका सौ ऐश्वर्याताई दीपकभाऊ भांडे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे.
पुढच्या वर्षी.
दत्ताराम बंडू शिंदे.
तर हे जे गणपती बाप्पांचं विसर्जन होते ना, ते माझ्या माहेरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. तर माझे माहेरचे गणपती बाप्पा हे 7 दिवसाचे गणपती बाप्पा आहेत, त्यामुळे 7 दिवसाने विसर्जन होते त्यांचं. पण हे पण बघताना खरंच खूप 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 वाईट वाटतंय. जेवढा आनंद होत होता ना गणपती बाप्पा येण्याचा, त्याच्या कितीतरी पटीने जास्त दुःख होते गणपती बाप्पांचं जाण्याचं. आणि ते असं समोर बघतानासुद्धा खूप जास्त वाईट वाटतंय. जेव्हा बाप्पा येत होते तेव्हा तर खूप उत्साहाने त्यांची येण्याची तयारी करत होतो आणि आता जातोय तर तो उत्साह पण निघून गेलेला आहे. आणि खरंच आता घरी गेल्याच्या नंतर तर जास्त भरून येतं घर तर, कारण का ते पूर्ण बनव म्हणजे त्यांचं जे आपण राहण्यासाठी आपण त्यांना जागा केलेली असते ती पूर्ण रिकामी होते ना, पूर्ण घर सुनं सुनं होऊन जातं. ना तिथे दिव्यांचा प्रकाश, ना आरती, ना काय, ते खूप वाईट क्षण असतात.